Public speaking म्हणलं की आपल्या सगळ्यांना भीती वाटते. आपण कुठल्याही हुद्द्यावर काम करत असू, कुठल्याही प्रोफेशन मध्ये असू, पण चार लोकांसमोर उभं राहून बोलायचंय म्हणलं की आपल्याला कुठेतरी तो नर्वसनेस येतो आणि वाटतं की आपल्याला हे जमेल का. या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया की पब्लिक स्पीकिंगची ही जी भीती आहे ना, ती आपण कशा पद्धतीने घालवू शकतो. हाय, हॅलो, नमस्कार. मी Anish Sahasrabudhe तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आजपर्यंत अनेक शोज मध्ये अँकरिंग झालं, अनेक ठिकाणी संगीत संध्यापासून ते पॉलिटिकल इव्हेंट्स पर्यंत अँकरिंग केलं. आणि जेव्हा मी अँकरिंग करतो, लोकांना भेटतो, तेव्हा लोक म्हणतात की सर, कशा पद्धतीने आम्ही सुद्धा लोकांसमोर येऊन बोलायला लागू. मी तिथं ज्या टिप दिल्या त्याच टिप्स आज तुम्हाला सगळ्यांना देतोय. 3 टिप्स या एपिसोडमध्ये आहेत आणि 3 दिवसांनी याचाच दुसरा एपिसोड आपण घेऊन येतो. सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा आपण पब्लिक स्पीकिंगची तयारी करतो ना, तेव्हा सगळ्यात मोठी चूक ही असते की आपला फोकस आपल्या स्वतःवर आपण ठेवायला लागतो. जेव्हा केव्हा तुम्हाला लोकांशी बोलायचंय ना, तेव्हा लोकांना काय आवडेल, कुठला ऑडियन्स असणार आहे, मला एक्झॅक्टली काय मेसेज कन्व्हे करायचा आहे, या सगळ्या पद्धतीनं जोपर्यंत आपण तयारी करणार नाही, त्याचे बुलेट पॉइंट्स लिहून घेणार नाही आणि आपला गोल नीट फिक्स करणार नाही ना, तोपर्यंत नेहमी आपला फोकस आपल्यावरच राहील. म्हणजे काय माहितीये का, मी व्यवस्थित बोलणार का, मला लक्षात राहणार का, मी व्यवस्थित सगळं जे काही ठरवलंय, पाठ केलंय, लक्षात ठेवलंय ते तसं तसं बोलू शकणार का? तर एक लक्षात घ्या, असं कधीच होत नसतं. आपण जे काही एक व्हिज्युअलाइज केलेलं speech असतं ना, ते आपण कधीच डिलिव्हर करत नसतो. आपण जे व्हिज्युअलाइज केलंय आणि आपण जे डिलिव्हर करतोय याच्यात गॅप राहणार. ती गॅप जेवढी कमी असेल तेवढे तुम्ही चांगले पब्लिक स्पीकर आहात, एवढं मात्र आपण स्वतःला समजूत घालून घ्यायची किंवा स्वतः ऍक्सेप्ट करायचं. दुसरा पॉइंट आहे तो म्हणजे बऱ्याचदा लोक मी बघतो की अख्खच्या अख्खं भाषण लिहून काढतात. तुम्ही जर का अख्खच्या अख्खं भाषण लिहून काढायला लागलात, ते लक्षात ठेवायला लागलात, तर तुम्ही बोलत नाही आहात, तुम्ही पाठ केलेलं तिथे फक्त ओकायला जाताय. तिथे फक्त तुम्ही जे काही पाठ केलंय ना ते बदबद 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 तुम्हाला डिलिव्हर करायचंय. त्याच्याने कधीच समोरच्या ऑडियन्सला आपलं बोलणं आवडणार नाही. त्यामुळे करायचं काय आहे, आपल्याला काय बोलायचंय किंवा कुठल्या मुद्द्यांवर बोलायचंय आणि त्याच्यातनं काय मेसेज कन्व्हे करायचंय याचे बुलेट पॉइंट्स आधी आपल्याला लिहून काढावे लागतील. आणि ठीक आहे, एखादा पॉइंट विसरला तरी फार काही मोठा गुन्हा नाही करत आहात विसरला, कारण तुम्ही 12 पॉइंट काढलेत का 11 पॉइंट काढलेत का 10 पॉइंट काढले ते ऐकणाऱ्या लोकांना कुठे माहिती.
पण जे बोलाल ते स्पष्ट बोला, उत्तम बोला, confidence लेवल चांगली ठेवा, तुमच्या स्वतःच्या हँड जेस्चर्स, पोश्चर या सगळ्यावर व्यवस्थित काम करा आणि जे काही बोलायचंय, जसं काही बोलायचंय त्या आरशासमोर उभं राहून अनेक वेळेला प्रॅक्टिस करा, जेणेकरून आपण मुद्देसूद बोलू आणि ते लोकांना आवडेल अशा पद्धतीने डिलिव्हर करू शकू. आशा करतोय की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडत असेल प्लीज चॅनल subscribe करा, कारण की या चॅनलवर रोजच्या रोज एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतो. आता बघूया तिसरा पॉइंट कुठला आहे. तिसरा पॉइंट आहे तो म्हणजे आपण ज्या पद्धतीने आपलं speech डिलिव्हर करतो त्या डिलिव्हरीवर, त्या पेसवर आणि स्वतःच्या प्रेझेंटेशनवर काम करा. तुम्ही जेवढं स्लो बोलाल तेवढं तुम्हाला कमी बोलावं लागेल. सिंपल आहे. मी एका मिनिटात जर का 20 शब्द बोलत असेल आणि मला 10 मिनिटं बोलायचं तर मला 200 शब्दांची तयारी करावी लागेल. पण एका मिनिटात जर का मी 10 शब्द बोललो तर मला 10 मिनिटाच्या स्पीचसाठी 100 शब्दांची तयारी करावी लागेल. जेवढे आपण स्लो बोलू तेवढे आपण अधिक डेन्स, मॅच्युअर आणि प्रोफेशनल वाटायला लागतो. आणि जेवढे आपण पटपट आणि फास्ट बोलायचा प्रयत्न करू, जसा मी आता बोलतोय, तेवढे आपण इमॅच्युअर, इम्पेशंट आणि वरवरच बोलतोय असं लोकांना वाटायला लागतं. तुम्हाला जर का स्टेज मिळालं असेल तर त्या स्टेजला पूर्ण यूज करा, एकेच ठिकाणी थांबून बोलू नका. स्वतःचा प्रेझेन्स खूप स्ट्रॉंग ठेवा. सहज जर का तुम्हाला शक्य झालं तर एखाद्या वेळेस ऑडियन्स पर्यंत सुद्धा जाऊन तुम्ही माईक घेऊन परत स्टेजवर येऊ शकता. आणि सगळ्यात महत्वाचं, जेव्हा आपण आपलं speech डिलिव्हर करतोय तेव्हा आपला आय कॉन्टॅक्ट त्या ऑडिटोरियमच्या चारी कॉर्नर्स बरोबर आपण फ्रिक्वेंटली ठेवत आहोत ना, म्हणजे चारी कोपऱ्यात बसलेल्या माणसांपासून प्रत्येक व्यक्तीकडे आपण बघतोय ना, एका व्यवस्थित फ्रिक्वेन्सीनी तो आय कॉन्टॅक्ट आपण मेंटेन केलाय ना, याच्यावर काम करा. आशा करतोय की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल subscribe करा. आणि आता होमवर्क खूप साधा आहे. एक विषय घ्यायचा, त्या विषयावर आपल्याला काय मेसेज कन्व्हे करायचा आहे हे लिहून ठेवायचं, त्याचे बुलेट पॉइंट्स काढायचे, रिलेटेड कोट्स शेरोशारी मिळाली, पाठ करावी लागली तर करून घ्यायची, आणि 5 मिनिटाचं सगळ्यात पहिलं छोटं speech स्वतःच स्वतः कॅमेरा समोर उभं राहून डिलिव्हर करा. 7 दिवसाचा स्वतःसाठी वेळ घ्या आणि त्यात जर का मला टॅग करू शकलात, इन्स्टावर असेल, YouTubeवर असेल, Facebookवर असेल तर मला टॅग करा किंवा मला पर्सनली जर का पाठवू शकाल तरीही आवडेल. तुम्हाला काही डाऊट्स असतील, क्वेरीज असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये ते सगळे प्रश्न, त्या सगळ्या क्वेरीज विचारा. भेटत राहू Anish Sahasrabudhe या माझ्या YouTube चॅनलवर.